विद्यार्थी मित्रांनो, मराठी ग्रामर या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शब्दांच्या जाती, यातला व्यय जातीतला दुसरा प्रकार सर्वनाम. बघा, या ठिकाणी काही वाक्य दिली आहेत. सुनील चांगला मुलगा आहे. सुनील इयत्ता पाचवीत शिकत आहे. सुनील दररोज शाळेत जातो. सुनील नियमित अभ्यास करतो. शरद हा सुनीलचा मित्र आहे. सुनील व शरद दोघे मिळून खेळतात. एकदा सुनील सुनीलच्या आईबरोबर मंडईत गेला. सुनीलने भाजी खरेदी केली. म्हणजे या वाक्यामध्ये आपण सतत सुनीलविषयी बोलतो आहोत. कोणाविषयी बोलतोय? सुनीलविषयी. सुनील शाळेत गेला, सुनील पाचवीमध्ये शिकत आहे. मग सतत सुनील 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 ऐकत राहिलं तर ते कानाला ऐकायलासुद्धा वेगळं वाटतं. म्हणून आपण एकदाच त्याचं नाव घेऊ की मला सुनीलविषयी सगळी माहिती सांगायची आहे. तर आपण बोलताना नेहमी कसं बोलत असू? सुनील चांगला मुलगा आहे. तो इयत्ता पाचवीत आहे. तो दररोज शाळेत जातो. तो नियमित अभ्यास करतो. शरद हा त्याचा मित्र आहे. तो व शरद दोघे मिळून खेळतात. एकदा तो त्याच्या आईबरोबर मंडईत गेला. त्याने भाजी खरेदी केली. बघा, दोन्ही वाक्य, दोन्ही सेंटेन्स आहेत, पहिली वाचलेली आणि नंतर वाचलेली. याच्यामध्ये आपण सुनील काय काय करतो याविषयी माहिती सांगितली जात आहे, याविषयी आपण बोलतोय. मग वरील वाक्यामध्ये सुनीलच्या ऐवजी कोणकोणते शब्द वापरले? तर तो, त्याचा, त्याच्या, त्याने. कळतंय का? सुनील आपण म्हटलं नाही आणि आपल्यालाही कळतं तो शाळेत गेला म्हणजे सुनील शाळेत गेला. सुनील याविषयी आपण बोलत आहोत. म्हणजे सर्वनाम, नामाच्या ऐवजी जो शब्द येतो त्याला सर्वनाम असे म्हणतात. मग व्याकरणमध्ये असे किती सर्वनाम आहे? तर बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, कोण, काय, आपण, स्वतः ही मुख्य सर्वनामं आहेत. वाक्याच्या गरजेनुसार ही वापरली जातात.
म्हणजेच बघा, खाली वाक्य दिले मी. मी काय? मला. मीमध्ये कोणकोणते समय? मीमध्ये मला, माझी, माझ्या, माझ्याशी अशी मीची रूप आहेत. आम्ही. आम्हीमध्ये काय तर आम्ही, आम्हाला, आमच्याशी, आमची, आमच्या. ओके. तू. तू हा शब्द आहे, तर तूची रूपं कोणते? तुला, तुझ्याशी, तुझी, तुझ्यात. तुम्ही. तुम्हीची रूपं कुठे आहेत? तुम्ही, तुम्हाला, तुमच्याशी, तुमची, तुमच्या. तो, तुला, त्याने, त्याला, त्याच्याशी, त्याचा, त्याच्यात. त्यानंतर ती. तिला, तिने, तिच्याशी, तिची, तिच्या. ते. त्याच्या, त्यांना, त्यांनी, त्याच्याशी, त्याची, त्याच्यात. हे तेची रूप आहेत. हा, ह्याला, ह्याने, ह्याच्याशी, ह्याची, ह्याच्यात. ही. हिला, हिने, हिच्याशी, हिची, हिच्यात. ही स्त्रीलिंगी रूप आहेत. एखाद्या मुलीविषयी आपण वापरू शकतो. हे, ह्याने, ह्यांना, ह्यानी, ह्यांच्याशी, ह्यांची, ह्यांच्यात. जो, ज्याला, ज्याने, ज्याच्याशी, ज्याची, ज्याच्यात. जी, जिला, जिने, जिच्याशी, जिची, जिच्यात. जे, ज्यानी, ज्यानी, ज्यांना, ज्यांच्याशी, ज्यांची, ज्यांच्यात. कोण. कोण हे पण सर्वनाम आहे. कोण, कोणाला, कोणाशी, कोणाची, कोणाच्यात. काय, कसला, कशाने, कशाला, कशाचे, कशात. आपण, आपण, आपणास, आपणाशी, आपणात. स्वतः, स्वतःने, स्वतःस, स्वतःला, स्वतःची, स्वतः, स्वतःत. ही सगळी काय आहेत? सर्वनामं आहेत, सर्वनामाची रूपं आहेत. म्हणजे मी असेल तर मला, माझी अशी सेंटेन्समध्ये आपण वापरली जातात. मग आता हे एवढं आहे. परीक्षेमध्ये आपल्याला काय विचारलं जातं? तर परीक्षेमध्ये एक सेंटेन्स दिलं जाईल आणि त्या सेंटेन्सप्रमाणे तुम्हाला काय केलं जाईल? सर्वनामाचं कोणतं सर्वनाम आहे ते शोधा असा प्रश्न विचारला जाईल.
आता हे कसं ओळखायचं? तर याचं ओळखायला खूप सोपा प्रकार आहे की सर्वनाम हे नामाच्या ऐवजी येतं. सर्वनामाचे आणखी काही प्रकार आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वनामाचे प्रकार कोणते आहेत ते पाहूया. हां, तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वनाम कसं ओळखायचं? ज्या वाक्यात जो कर्ता आहे, ज्याच्याविषयी आपण बोलतोय, त्याचं रिपीट होत असेल तर ते सर्वनाम. नामाबद्दल जो शब्द येतो त्याला आपण सर्वनाम असे म्हणतात. तुम्हाला एक सेंटेन्स दिलं जाईल, त्याचा सर्वनाम ओळखून लिहा किंवा एखादं फिलअप्स असेल तर त्याच्यामध्ये सर्वनाम घाला. बघा, ते बाजारात गेले असं जर वाक्य आलं तर यातलं सर्वनाम कोणतं आहे? ते. ओके. भाऊ घरात गेला, टिंब टिंब काही सुचेना. आता काय येते? त्याला. हां, भाऊ म्हणजे तो, तोचं रूप काय येतं? त्याला. तर एवढं साधं सोपं आहे. नामाच्या ऐवजी जो शब्द येतो त्याला आपण सर्वनाम म्हणतो. एवढं फक्त लक्षात ठेवायचं. धन्यवाद.